नमस्कार, मी गणेश जगताप. आपण पाहतात MAHASANGHARSH NEWS, हक्कांसाठी निर्भीड लढा. आज आपण पुणे या शहरातील कात्रज या ठिकाणी उपस्थित आहोत आणि कात्रजच्या या भूमीमध्ये आज भव्य दिव्य असा महिलांचा इथे मोठा कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळाला आणि या कार्यक्रमाचं जी रूपरेषा आहे किंवा जो कार्यक्रम आहे तो स्त्री शक्तीने आज हा कार्यक्रम संपूर्ण पुणे नव्हे, महाराष्ट्र नव्हे तर हा संपूर्ण भारतभर कसा पोचेल यासाठी या ठिकाणी सर्व शक्ती, स्त्री शक्ती एकत्रित आलेली पाहायला मिळाली. आपण या कार्यक्रमाबद्दल जाणून घेऊयात. या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी आहेत. अ, मॅडम, आपला परिचय सांगा आमच्या दर्शकांना आणि आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा सांगा. अर्चनाताई आंबेकर आहेत आपल्यासोबत, डॉक्टर अर्चनाताई आंबेकर.
नमस्कार. मी सर्वात पहिले अतिशय आनंदामध्ये हे जाहीर करू इच्छिते की स्त्री शक्ती फाउंडेशन संस्थापक संस्थापक अध्यक्षा आदरणीय संध्याताई योगेशजी टिळेकर आणि उपस्थित सर्व या त्यांच्या परिसरातील सर्व कार्यक्षम कार्यकुशल महिला आणि नेतृत्वगुण असणाऱ्या महिला यांच्या उपस्थितीमध्ये अतिशय दमदार, दणदणीत उत्साहामध्ये, जल्लोषामध्ये स्त्री शक्ती फाउंडेशनचं उद्घाटन झालं असं आनंदाने जाहीर करते.
मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी आज स्त्री शक्ती म्हणजेच महिला उपस्थित होत्या आणि त्यांचा उत्साह देखील मोठा दिसून आला या कार्यक्रमात. काय सांगाल, आज कशा पद्धतीने प्रतिसाद होता महिलांचा?
नाही, निश्चित आजच्या उपस्थितींमध्ये महिलांचा जो प्रसिद्ध प्रतिसाद होता हा भरगच्च तर होताच, पण उत्स्फूर्त होता, आनंददायी होता. त्यांच्या प्रत्येकीच्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतर एक निश्चित आदराची भावना आमदार योगेशजी टिळेकर यांच्या प्रती किंवा त्या कुटुंबाच्या आजपर्यंत सामाजिक योगदानाप्रती जे काय असेल त्यांच्या अंतःकरणामध्ये, मला वाटतं त्याचा प्रतिसाद म्हणून आजचा भरगच्च उपस्थितीमध्ये या सर्व स्थानीय नेतृत्वगुण असणाऱ्या कार्यक्षम महिलांचा उपस्थितीमध्ये लक्षणीय या ठिकाणी उप जाणवलेला आहे.
आपण एक डॉक्टर महिला, उच्च शिक्षित असे महिला,
मी बाकी शिक्षण क्षेत्रामध्ये काम करते, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करते, पण तुम्हाला सांगते की आजच्या या कार्यक्रमामधनं मला सुद्धा खरं तर मला जेव्हा सांगितलं गेलं की मार्गदर्शन या ठिकाणी करायचं, मार्ग मी लोकांना दाखवेल असा मार्ग मला सांगता येणार नाही, इतकी मी मोठी नाही, पण एक निश्चित मला प्रेरणा मिळाल्यात खूप. या ठिकाणी आजचा कार्यक्रम विविधांगी या ठिकाणी प्रोत्साहन देणारा आहे. अनेक महिलांना या ठिकाणी अशा महिला असतील अनेक किंवा अजून ज्या इथे नसतील, पण या वातावरणात आजूबाजूच्या या परिसरात सगळीकडे असतात की ज्यांना फार लवकर लग्न करून दिल्या जातं किंवा त्यांना शिक्षण अर्धवट ठेवून संसारामध्ये उतरवल्या जातं, जबाबदाऱ्या पडतात लग्न झाल्यानंतर आणि नंतर स्वतःची व्यक्तिमत्व फुलवण्याचे जे काही साधनं आज उप उपलब्ध आहेत, आपण म्हणतो हा ती किती डायनामिक आहे, ती फ्लाईट चालवते, ती टू व्हीलर चालवते, ती फोर व्हीलर चालवते, असं अनेक सगळ्याच महिला करू इच्छितात, पण अनेकांच्या वाट्याला ते येत नसतं किंवा तिला असं वाटतं की मी काहीतरी काम कर करू इच्छिते, मी दोन पैसे कमवू इच्छिते, पण मी करू काय? तर तिच्या या सगळ्या गोंधळाला एक सक्षम उत्तर देणारा, सक्षम प्लॅटफॉर्म देणारा, तिला सर्व बाजूंनी यामध्ये सहकार्य करणारा, मार्गदर्शन करणारा आणि मदतीचे हात देणारा असा हा स्त्री शक्ती फाउंडेशनचा हा मंच जो उभा केलेला आहे, भविष्यात हा फार दिगंत काम करेल अशी या ठिकाणी निश्चित मी आशा व्यक्त करते.
धन्यवाद मॅडम. आपल्यासोबत आजच्या दुसरे एक पाहुणे व्यक्तिमत्व आहे राजश्रीताई चव्हाण मॅडम. मॅडम, MAHASANGHARSH NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगाल आज आपले लोकप्रिय आमदार योगेश अण्णा टिळेकर तसेच सर्वांच्या लाडक्या नानी आज या कार्यक्रमाला उपस्थित होत्या, काय सांगाल, काय मार्गदर्शन केलं आणि आपणाला महिलांबद्दल काय सांगावंसं वाटतंय आज स्त्री शक्ती फाउंडेशन या जी संस्था आहे याच्या उद्घाटनाप्रसंगी?
हे स्त्री शक्ती फाउंडेशन आणि टिळेकर कुटुंबांनी आज हा स्त्री शक्ती फाउंडेशनचं उद्घाटन आणि या महिलांच्यामध्ये जो महिलांसाठी हा ह्या ज्या स्कीम राबवल्या ती उद्योग व्यवसायाच्या, आणि हे टिळेकर कुटुंबांनी जे तळागाळातला महिला हा केंद्रबिंदू ठरवून हे जे स्त्री शक्ती फाउंडेशन उभं केलेलं आहे ते खरंच आजचा हा वट एक रोपटं लावलेला आहे, त्याचा वटवृक्ष खूप मोठा होणार आहे, आमच्या शुभेच्छा आहेत. आणि ताईंचं पण खूप काम मोठं आहे, म्हणजे मी पासून आम्हीपर्यंत त्यांनी श्रीनाथ फाउंडेशनपर्यंत ह्या पोहोचल्या आणि तिथून स्त्री शक्ती पर्यंत पोहोचल्या आणि तिथून त्या तळागाळातला महिलांना केंद्रबिंदू ठरवून ह्या ज्या ताईंनी काम उभं केलं आहे ते खूप मोठं काम आहे, खूप योगदान आहे टिळेकर कुटुंबाचं, आमदार साहेबांचं आहे, त्यांच्या आईचं आहे. आईचं म्हणजे ते तर वटवृक्ष आहे, त्यांच्यापासून सुरुवात केली आमदार साहेब, आमदार साहेबांच्यापासून ताईंनी सुरुवात केली, तळागाळापर्यंत पोहोचलेले आहे. खरंच खूप छान काम आहे त्यांचं.
आपल्यासोबत आहेत स्त्री शक्ती फाउंडेशनच्या संस्थापि संस्थापिका अध्यक्षा सौ संध्याताई योगेशांना टिळेकर ताई, आज वाढदिवसाचं औचित्य, सर्वप्रथम MAHASANGHARSH NEWS कडून तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि असंच महिलांसाठी आपल्याकडून मोठं असं कार्य महाराष्ट्रात नव्हे तर भारतभर व्हावं हे आमच्या सदिच्छा. काय सांगाल, आजचा कार्यक्रम कसा होता आणि या कार्यक्रमाचं भविष्यात उद्दिष्ट ध्येय काय आहे?
आज या ठिकाणी मी आणि माझे नऊ सभासद अशा सर्व टीमने इथे स्त्री शक्ती फाउंडेशनचा पाया रोवलेला आहे आणि ह्या फाउंडेशनतर्फे आम्ही सर्व तळागाळातील महिला, जिथपर्यंत आपण काही घटकांपर्यंत पोहोचू शकत नाही, वंचित घटक असतात काही, की खरंच त्यांना गरज असते एका आधाराची, तर तो आधार कोणीतरी दिला पाहिजे. आपलं बोट दिलं तर ते आपल्या बोटाला धरून चालायला शिकतील, असं आपण लहान मुलांना जसं म्हणतो तसं. म्हणजे मी आता फिरते समाजात, त्यामुळे मला त्या महिलांसाठी काहीतरी करण्याची इच्छा होती मनापासून. तर मग आमच्या काही एरियातील महिला असतील वेगवेगळ्या भागातल्या, तर त्यांना म्हटलं की आपण हे एकत्र करूयात का, ज्या माझ्या मैत्रिणी आहेत, आमच्या दोन तीन जाऊबाई पण आहेत त्या फाउंडेशनमध्ये, तर मग त्या म्हटल्या की खूप चांगलं आहे हे. आणि माझी एक मैत्रीण आहे, तर ती ऑलरेडी एका ठिकाणी एका संस्थेमध्ये काम करत होती, तर ती खूप छान पद्धतीने करत होती. नेहमीच आपण बघायचो की बाबा ह्यांचं खूप छान समाजासाठी चाललंय, तर आपण स्वतःसाठी सगळेच जगतो, समाजाचं देणं म्हणूनही आपण काहीतरी देणं लागतो आणि त्यासाठीही जगावं, हे खरंच म्हणजे मला मनापासून इच्छा होती. पण त्याचं आज खऱ्या अर्थाने हे पहिला पाया रोवला गेलेला आहे आणि नक्कीच या रोपट्याचा आम्ही सर्व महिला सभे सभासद आणि सगळ्या ज्या काही महिला आमच्यापर्यंत पोहोचेल त्यांच्याकडून एकत्र येऊन आम्ही याचं वटवृक्ष निश्चितच आमचं होईल असं मला शाश्वती आहे.
आपणा आपल्या दृष्टीने महिलांसाठी कोणती महत्वाची कामं आपल्याकडून व्हावीत असं आपण पाहतात पुढे भविष्यात?
पहिलं तर आमचा टॅगलाईनच आहे की स्वावलंबी महिला सक्षम समाज, म्हणजे महिला स्वावलंबी व्हावी हा पहिला उद्देश आहे आमचा. तसं तर सगळ्यांच्या घरी सगळं व्यवस्थित चालू असतं, पण काही घटकांपर्यंत खूप कठीण परिस्थिती असतात. जसं की आमच्या चव्हाण मॅडमनी मगाशी एक गायलं, म्हणजे एक प्रेरणादायी गीत होतं ते, तर त्याच्यातून खूप छान त्याचा अर्थ होता त्या ह्याचा, सगळ्या महिलांच्या अगदी डोळ्यात पाणी आलं त्यावेळेस की बाबा हे म्हणजे रिअल फॅक्ट आहे, आपल्या महिलांच्या आयुष्याची कहाणी जणू काही या चार ओळीमध्ये यांनी व्यक्त केली. आम्हाला सगळ्यांना तेव्हा वाटलं की खरंच हे आपण खरंच काहीतरी केलं पाहिजे आणि ज्याही महिला आज इथून जातील तर त्या नक्कीच विचार करतील की आपण तर शिकूच, पण आपल्याही चार मैत्रिणींना स्वबळावर कसं उभं राहायचं, ताकदीवर, स्वतःच्या पायावर, यासाठी नक्कीच प्रयत्न करतील. हे करत असताना त्यांच्या आरोग्याचं पण महत्त्वाचं आहे.
तर आरोग्य शिबिरसुद्धा आम्ही वेळोवेळी करत राहू. आणि जसं जसं आपल्या सरकारी योजना आहेत किंवा काही संस्था वेगवेगळ्या आहेत त्यासुद्धा एन जी ओज काम करतात, त्यांच्यामार्फतसुद्धा आपण काही देण्याचा प्रयत्न करू. ज्यांना व्यवसाय करायचे तर त्यांना पैसा पण लागतो ना व्यवसाय करण्यासाठी, तर काही वेळेस सरकारच्या पण योजनांमधून मिळेल, काही ठिकाणी आपण सुद्धा फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांना फुल ना फुलाची पाकळी करून कशा स्वतःच्या पायावर यशस्वी होतील हे आपण मजबूत पाठिंबा आपल्या संस्थेतर्फे देणार आहोत.
धन्यवाद ताई. कुठेतरी प्रत्येक घरातील महिला ही सक्षम आणि सबल होण्यासाठी या स्त्री शक्ती फाउंडेशनचं उद्दिष्ट इथे पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत या संस्थेच्या पदाधिकारी आहेत. मॅडम, आपला परिचय सांगा, काय नाव आपलं,
मी वैशाली सुनील विधाटे, मी स्त्री स स्त्री शक्ती फाउंडेशनची खजिनदार आहे.
काय सांगाल आजचा जो कार्यक्रम होता, अण्णांनी मार्गदर्शन केलं, नानींनी मार्गदर्शन केलं, नंतर अनेक प्रमुख अतिथी होते, महिला अतिथी होत्या, त्यांनी मार्गदर्शन केलं महिलांना, चांगला प्रतिसाद होता महिलांचा. भविष्यात आपली उद्दिष्ट काय आहेत आणि कशा पद्धतीने आपण काम करणार आहात?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अण्णा आपल्यासाठी नेहमीच कार्यरत असतात, नानी पण असतात त्यासोबतच. पण आज मी बालाजीनगरमध्ये होती. बालाजीनगरच्या क्राऊडपेक्षा इकडला क्राऊड म्हणजे भाऊंच्या याच्यामुळे खूपच भारी वाटला आजचा प्रोग्राम हा की. आणि संध्याताईंनी जे चालू केलं एक स्त्री शक्ती फाउंडेशनमार्फत, तर आपण त्याच्यामध्ये कोर्सेस चालू केलं. कोर्सेससोबतही आपण सगळ्या महिला किंवा जे जेंट्स ज्येष्ठ नागरिक वगैरे असतील त्यांच्यासाठी, परत आरोग्य शिबिर वगैरे, नेत्रदान शिबिर वगैरे असेल, ते सगळे आपण ह्या कोर्सेसमार्फत करणार आहोत, या फाउंडेशनमार्फत करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं एक सांगायचं होतं की ज्या महिला घरात बसून असतात पण त्यांना एक माहिती नसते किंवा समाजामध्ये कुठे जायचं, पुढे कसा कोर्स करायचा, तर त्या कोर्स ह्या माध्यमातून आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत आणि त्यांनी त्यातनं खूप छान घ्यावं याच्यामधनं, एवढंच मला असं वाटतं. आणि त्या घेतील नक्कीच, कारण आपण ज्या अकरा सभासद आहेत त्यासोबतच आपल्या अजून ज्या महिला आहेत त्या सगळ्या आपण घरोघरी जाऊन या संस्थेची किंवा ह्या फाउंडेशनचा आपण छो थोडक्यात एक माहिती देणार आहोत. एक सगळ्यात महत्त्वाचं एक सांगायचं होतं की महिलांना आपण स्वतःच्या पायावरती उभं करणार आहोत की जेणेकरून त्या स्वतःच्या पायावरती उभं राहिलं तर ते घर चांगलं होईल आणि तिथून पुढे त्यांचे मुलं जी पिढी होईल ती पण सुसंस्कृत वगैरे होईल. कारण एक महिला जर संस्कृत असेल तर पुढची पिढी पण त्याला होते जवळ.
म्हणजेच कुठेतरी लाडकी बहीण योजना जी ही शासनाची आहे आणि त्याच्यातून आर्थिक सबलीकरण जे महिलांचं होत आहे आणि त्याला कुठेतरी मार्गदर्शन म्हणून देखील आपली संस्था कार्यरत असणार आहे भविष्यात.
नक्कीच सर, हे असंच असणार आहे. कारण आपण महिलांना जे मार्गदर्शन करणार आहोत ना ते छोट्या छोट्या गोष्टींपासून मोठ्या गोष्टींपर्यंत. फक्त कोर्स आपण देणार नाही आहोत महिलांना, तर तो कोर्स तुम्ही कसा स्वतःसाठी करायचा किंवा त्याचा बिझनेस कसा करायचा त्याचं पूर्ण ट्रेनिंग आपण देणार आहोत त्यांना. म्हणजे मार्केटिंग कसं करायचं, छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या सगळ्या आपण या फाउंडेशनमार्फत त्यांना देणार आहोत. फक्त कोर्स पूर्ण त्यांना थांबवणार नाहीत आहोत आपण, हे सगळं आपल्या सं फाउंडेशनमार्फत होणार आहे.
नक्कीच स्त्री शक्ती फाउंडेशन भविष्यात एक इथे आता कात्रज, कोंढवा, येवलेवाडी तसेच हडपसर या परिसरात हे उभं राहिलेलं हे छोटंसं रोपटं भविष्यात वटवृक्ष म्हणून पूर्ण भारतभर आपणाला पाहायला मिळेल अशी आशा व्यक्त करतो आणि स्त्री शक्ती फाउंडेशनला भविष्यासाठी MAHASANGHARSH NEWS कडून खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
स्वावलंबी महिला. माझा आजचा विषय आहे की सक्षमीकरण, समाजातील महिलांचे रोपटं लावलं, याचा खूप मोठा वटवृक्ष जर आधीच त्यांनी ट्रेनिंग वगैरे केलेलं तर याचा खूप मोठा
पेललेलं आहे त्यांनी त्या सर्वांना परमेश्वर हे कार्य
कार्यासाठी
सगळं जे पाठबळ.
की आपण बचत गट केले, जवळजवळ एकशे तीस बचत गट केले होते, पण मग महिलांनी जर सहकार्य केलं तर हे पुढं चालू शकतं. नुसतं शक्ती फाउंडेशन चालू केलं पण महिलांनी जर सहकार्य नाही केलं तर मग त्याचा पुढं काहीच उपयोग होणार नाही. असं की ज्याला काम करायची संधी दिली तर त्यांनी चांगलं काम केलं पाहिजे. काम करत असताना कुणाचाही विचार न करता, जर आता अण्णांनी सांगितलं सावित्री सावित्रीबाई फुलेंच्यामुळं आपण इथपर्यंत आलो, नाही तर आपलं चूल मूल आणि घर हेच आपल्या महिलांना होतं. तर आता आपल्या सगळ्या क्षेत्रामध्ये महिला पुढं आहे, पण ते कुणामुळे तर सावित्रीबाई फुले. त्यांना लोकांनी चिखल दगड माती मारली, सगळं केलं, पण त्या डगमगल्या का, घरात बसल्या का? नवऱ्याने जरी बोल बोललं ना तरी त्यांनी त्यांचं ऐकून, नवऱ्याचं ऐकून त्या पुढं मग मुलींना शिकवलं. असं करण्याचं नाही. महिलांनी कुठल्याही क्षेत्रात.